आमच्या साहेबांना देऊया. हे घ्या तुम्हाला स्पेशल. हा छोटूसा मोदक माझ्या डॉलूनं केलाय, म्हणजे बरेच केले तिनं. हा केलाय. मोरया मोरया. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, माझ्याकडे गौरी गणपती असतात आणि आज आमच्या बाप्पांचं आहे विसर्जन. आणि मंडळी, आज माझा आवाज थोडा कडक आहे बरं का. <laughs> हा आज विसर्जन असल्यामुळे की नाही सकाळी थोडेसे भाज्या ज्या ज्या उरल्या होत्या ना, त्याचं मला काहीतरी बनवायचं होतं. मग काहीतरी म्हणजे आता काय बनवणार आहे, पावभाजी. कारण की मुलांना अशा फ्लावर वगैरे आमच्या डॉलूला आवडतं, पण सोहमला साहेबांना फ्लावर विशेष आवडत नाही किंवा आपली ढबू मिरचीची भाजी केली तर त्यांना आवडत नाही. म्हटलं आज काय करावं, भाज्या सगळ्या संपवायच्या आहेत, मुलं जाणार आहेत 2 दिवसात, त्याच्यामुळं मग म्हटलं पावभाजी करायला घ्यावं. कुठे गेलता बच्चा?
अख्खा मी पार डीमार्टच्या पुढे असं फिरून आलो.
गोशाळेत पण?
नाही.
आणि फीज कोणी दिलं? बाबांनी. आणि मी इकडे पावभाजी बनवते. जरा जिरं टाक बाळ, एक चमचा टाक जिरं.
जिरं.
अरे मला हात धुणे हा ठेव तुझा हात धुणे. एक चमचा टाक आणि जरासं टाक. तुला येते का पावभाजी करायला? चल आता शिकवते. आता कांदा टाक, थोडीशी कोथिंबीर टाक आधी फोडणीमध्ये. आता गॅस चालू कर, बंद झालाय. चला डॉलूला आमच्या आज पावभाजी करायला शिकूया. थोडीशी कोथिंबीर टाक फोडणीमध्ये. आता कांदा टाक.
सगळा.
अरे एवढ्या लांबून टाकायचं नाही, उडवायचं नाही त्याच्यावर.
काय ना, डेमो चालू असल्यासारखं सगळं बंद बंदच करलंय ते काय.
हा होय, अहो आता तुम्हाला सांगते, सगळी टोमॅटोची प्युरी सगळ्या घरभर झाली त्या ह्याच्यामध्ये.
मिक्सर लावले असेल, मला माहिती आहे.
मिक्सर करत होते आणि सगळी टोमॅटोची प्युरी घरभर झाली.
ते नेहमीच करते ते.
एक्स्ट्रा टोमॅटो होतोय होतोय म्हणते आणि टाकते. बटाटे आहे का त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट
एवढी.
तर अद्रक लसूण पेस्ट मी नेहमी ताजी करून वापरते, पण कधीतरी इमर्जन्सीसाठी असं म्हणून मी ही आणून ठेवलेली आहे. त्यामध्ये खूप प्रिझर्वेटिव्ह असतात, कधीतरी वापरली तर चालते. बस बस, तेवढी पण घालायची नसते.
कालच्या ते दुधासारखं.
शिजवते, चांगलं भाजून घे.
डॉलू इथं मला सांगायला लागले की अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, ती खूप सारी घातली मी, तर थोडीशी याच्यातली काढून ठेवणार आहे आणि मग व्यवस्थित भाजून घेणार आहे.
दूर बघून काय वाटतं?
दारू. अगं डालू, तुमची काहीतरी एक्झाम आहे ग. थोडंसं कांदा आणि लसूणची पेस्ट काढून ठेवली मी, कारण डालून जास्त घातली. आता घालूया आपण याच्यामध्ये शिमला मिरची. होय, आजकाल सोशल मीडियाचा प्रताप लई आहे. अरे ह्याच्यावर झाकण नाही आहे, इसका ढक्कन किधर गया? चला तर मंडळी, मी तुम्हाला झटपट थोडक्यात सांगते की मी पावभाजी कशी केलेली आहे. कांदा घातलेला आहे आणि आता शिमला मिरची घालून की नाही, ती म्हणजे कच्ची शिमला मिरची असते ना, ती बारीक कापून घ्यायची आणि ती मग शिजवून घ्यायची व्यवस्थित. आणि आता आपण ते शिजल्यानंतर टोमॅटो प्युरी घालणार आहोत. तुम्ही जर शिमला मिरची भाज्या उकडताना भाज्यांसोबत घातला ना तर ती पावभाजीची टेस्ट येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कधी पण की नाही पावभाजी करताना शिमला मिरची वेगळी कापून बारीक अशी वेगळी शिजवून घ्यायची. ती फोडणीमध्ये शिजते पण ती पटकन, थोडंसं मीठ घालून आपण शिजवली तर, आणि त्याची टेस्ट एक वेगळी येते. तुम्ही जर ती भाज्यांबरोबर शिजवलं ना तर अजिबात चांगली टेस्ट लागत नाही. तर तुम्ही इकडे बघू शकता टोमॅटो जी प्युरी होती ती पण सगळं अद्रक लसूण आणि शिमला मिरची हे सगळं आता मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. तर मसाल्यामध्ये मी घातलेली आहे थोडीशी हळद, काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, त्यामुळे छानसा असा कलर येतो. कलर अजिबात वापरायचं नाही भाज्यांमध्ये किंवा पावभाजी वगैरे करताना. थोडासा पावभाजी मसाला घातलेला आहे मी आणि याच्यामध्ये थोडासा अगदी गरम मसाला, जास्त नाही पण अगदी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी थोडीशी कसुरी मेथी पण घालू शकताय. कसुरी मेथीने पण फार छान टेस्ट येते. आता आपल्याला अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं, म्हणजे अगदी तेल सुटेल असं थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं स्मॅश करून घ्यायचं. म्हणजे मसाले अगदी ज्या आपण जो मसाला तयार केलेला आहे ना, जे टोमॅटो प्युरी वगैरे सगळं ह्याच्यामध्ये चांगला मिक्स होतो. आणि आता आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत, तसं कोबी घेतलेला आहे, फ्लावर घेतला आहे, वाटाणा घेतला आहे आणि गाजर घेतलेला आहे. एक बीटचा तुकडा घातला तरी पण कलर छान येतो. आणि ह्या भाज्या की नाही आधी स्मॅश करून अशा घालायच्या नाहीत फोडणीमध्ये, तर ह्या भाज्या की नाही फोडणीमध्ये घातल्यानंतर असं स्मॅशरनं स्मॅश करायच्या. त्यामुळे त्याला की नाही पावभाजीला जी बाहेर विकत जी असते ना तव्यावरती जी पावभाजी करतात त्याची टेस्ट येते. आणि थोडंसं बटर घालायचं, बटर घालून की नाही स्मॅश करायचं आणि गरम पाणी घालायचं नेहमी. थंड पाणी जर तुम्ही घातलात ना तर पावभाजीची टेस्ट एकदम बकवास होते, म्हणजे खराब होते. त्यामुळे नेहमी गरम पाणीच वापरायचं. याच्यावर ठेवा असं उलटा. हां, टेस्ट करायला आलेले आहेत. कसं तरी घे, भाजून घेशील. दुसरी पळी घे रे मोठी.
मीठ जरा कमी आहे.
जरासं टाक. फिरवून फिरवून त्याचं ते हे खराब केलास डब्याचं झाकण. जरासं टाक.
आधी बंद झाला आता शेवण येणे होते.
पण तू असं ते जास्त फिरवलंस ना काल, त्याच्यामुळे खराब झालं ते. तर सोनी लिव्हवरती हे जे रामायण लागतं ते आम्ही रोज बघतो. साहेबांना आमच्या फार आवडतं, त्यामुळे बघतातच ते, चुकवत नाहीत. पावभाजीला कलर खूप छान आलेला, असा कॅमेऱ्यामध्ये इतकं म्हणजे दिसत नाही आहे, पण खूप सुंदर कलर आलेला आणि टेस्टी पण झालेली. चला आता इकडं पाव असे आम्ही करून घेतो आणि मग झालेलं आहे. ह्याच्यावरचं जे काचेचे झाकण आहे ना ते मला बिलकुल सापडत नाही.
आणखी
राहू दे जरा, हे जरा ढकल सोम बाळा. हे आहेत पाव. सोम ते गरम करून घेणार आहे बटर लावून. जराशी भाजी पण लावायची असते ना. डालून आमच्या स्पेशल आपल्यासाठी ताट आणले, सगळ्यांसाठीच आण ना मग
थांब उदे.
गेला तिथे.
बाळा.
बाहेरच आहे.
ते ताटात वाढ सोम, ताट घे डालू जवळ. तर बहीण भावाची थोडीफार नोकझोक होतेच, कितीही केलं तरी आपण. <laughs> तो म्हणत होता तिला की ताट व्यवस्थित पुसून घे, थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये, काय ती अजून लहान आहे, चालतंय दोघांचं. आणि पावभाजीचा इथं तुम्ही कलर बघा किती भारी आलाय आणि मस्त दिसते चमचमीत. ज्याला हसाले हसाले ज्याला दादा कोते मोते मोते. <laughs> आता कांदा पण पाहिजे काय? तसं तर कांदा नको असतोय तिला.
असं कापूल तर चालतं तो.
सगळं आयतं मिळालं की लई बरं. <laughs> बिचारा दादा इकडे कापून द्यालाय कांदा. जरे सोम तिला जरा आधी
अधर्म चाहे जितनी शक्ति बटोर ले, उसका लक्ष्य है भय फैलाना।
झाक त्याच्यावर, म्हणजे पावभाजी थंड होत नाही.
केवल संदेश देने आई है, उसे अपना कर्म करने दो, धर्म निभाने दो।
बडा पसारा रे बाबा. जा आधी खा जा, जा मग बघू आम्ही आमचं आम्ही घेतो जा.
खूप भूक लागली बाळाला.
मग सकाळी नाश्ता पोहे होते म्हणून खाल्ले नाहीत तिनं.
तुम्हारा संदेश मुझे मिल गया।
आणि सोप्यावरच काय बसायचं असते तिला, ते अहो एक तिला खाली हे हलून द्या
हे इथं.
अब इस वृद्धा की भीड़ को छोड़ दो।
ते. हां, अजिबात खाली बसत नाही महाराणी.
रामराज्य में ना भय की छाया होगी
सवय झालीये वर बसायची.
होय, त्यांच्या तिथे डायनिंग टेबल आहे.
और ना ही अवगुणों की माया।
आधी खाऊन सांग कशी झाले.
जाकर कह देना भास्कर को, मैं स्वयं अपनी सेना लेकर आऊंगा,
डॉलू सांगत नाही कधी ना, काय खाऊन सांगत नाही कशी झाली.
त्यातले बी लिंबू मधले काढ.
और यदि उसके छल में बल है तो वो मेरे निर्दोष अयोध्या वासियों को और हानि नहीं पहुंचाएगा।
मीठ बरोबर आहे एम्मे?
आमच्या साहेबांना देऊया. हे घ्या तुम्हाला स्पेशल
जिसका इतना सचेत पुत्र हो,
चमचा पाहिजे. खाली बसा ना, कसं खाऊ शकताय?
ऐसा शूरवीर पति हो,
नाही खाता येतो.
इतने सामर्थ्यवान देवर हो, उसे कष्ट।
तुम्ही पण सांगा कसे झाले. मी विचारायला नाही म्हणून खरं सांगा, बरोबर आहे? मीठ कमी जास्त?
समझ रहा हूं कि उसकी काली छाया प्रवेश कर
हा
मीठ जास्ती पडलं काय?
चुकी है।
काय पडलं?
मीठ.
ये वो असुरी शक्ति है
असं म्हणतात अजून सपक झाले, अजून जरा घाल.
जो बाहर से नहीं भीतर।
आमच्या घरात आमच्या साहेबांना खूप कमी मीठ लागतं. त्यांना एक कणात जरी मीठ जास्त झालं ना तर त्यांना असं वाटतं की खारट झालेलं आहे. आणि भाजी अगदी परफेक्ट होती बरं का. आम्ही रामायण बघत बघत इथं खात होतो. बरेच दिवस आम्ही रामायण बघितलं नाही, त्यामुळे सोनी लिव्ह ॲपवरती बघता येतं ना, त्याच्यामुळे आम्ही बघत होतो. आणि सोहमनं की नाही त्याला थोडंसं मीठ लागतं आजकाल पोरांना, आणि त्यांना असं म्हणता म्हणता थोडंसं मीठ टाकलं होतं, पण मला तर बरोबर लागत होतं. डॉलला पण आमच्या बरोबर लागलं. फक्त साहेबांची म्हणजे मला माहीत आहे की ना की त्यांना किती कसं लागतं आहे, पोरांना थोडी तेवढं माहिती असणार आहे. तर अशी छान पावभाजी आम्ही बसून खाल्ली. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, विसर्जनासाठी इकडे मी मोदकाचं सारण तयार करते. आणि आता आज मी बाप्पांच्या निरोप देताना बाप्पांना उकडीचे मोदक बनवणार आहे. तर उकडीचे मोदक करण्यासाठी मी आधी खोबऱ्याचं सारण बनवून घेतले, गूळ वगैरे घालून थोडंसं खसखस घातलेली आहे, थोडं तुपावरती परतून घेतलं आणि आधी रेडी करून घेतलं, कारण की मग सारण तयार असलं की मग आपल्याला मोदक पटकन करायला येतात. आणि इकडं मी दोन प्रकारचं पीठ आणलं होतं, एक केपरचं पीठ होतं आणि एक भागीरथीचं. मी दोन विकत आणलं होतं, त्यावेळेला पीठ काय दळून आणलेलं नाही, मला वेळच नव्हता. थोडंसं पाठीमागे तूप उडलं मी असं पाण्यात टाकताना, तर ते व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर ते चिकट होतं. आणि मी की नाही केपरं आणि भागीरथी ह्या दोन प्रकारचं पीठ आणलं होतं, पण मी ह्या वेळेला म्हटलं केपराचं पीठ वापरून बघूया कसं आहे. तर भागीरथीचं मला पीठ जास्त आवडलं केपरपेक्षा, कारण की ह्याला इतकासा असा चिकटपणा नाही आहे थोडासा. म्हणजे भागीरथीच्या पीठ आपण जेव्हा म्हणजे भागीरथी कंपनीचं तांदळाचं जे पीठ आहे ना त्याला असा चांगला सुवास पण, ह्याला पण सुवास आहे, पण की नाही तो जो चिकटपणा असतो किंवा जी त्याची जी पारी अगदी स्मूथ बनते ना त्या टाईपचं थोडंसं बनत नाही या पिठात असं मला वाटतंय. तर जेवढं पाणी आहे तेवढंच आपण पीठ घ्यायचं आणि थोडंसं तूप मीठ असं घातलं आहे. आणि आता आम्ही इकडं मोदक करून घेणार आहे. डॉलला म्हटलं चल तुला आज मोदक शिकवते उकडीचे, तिला येते बरं का, मी शिकवलं होते तिला कोल्हापुरात पण मी शिकवलं होते तिला पारी कसं बनवायचं. आणि की पोरं असं आवडीनं करतात, आपण पण त्यांना असं मजेत मजेत आपण आपल्यासोबत बसवलं कधीतरी, त्यांना त्यांच्या आवडीचं काहीतरी TV समोर लावून दिलं तर मुलं नक्की करायला घेतात. तसं तर मग त्यांना कंटाळा येतो, पण इकडं मी छान अशी गोल पारी करून घेतलेली आहे. आणि हे मोदक मला चांगले जमतात, पण की नाही आज मी बघत होतो तर त्याची व्यवस्थित पारीच येत नव्हती, तरी पण अगदी छान मोदक झालेले. आणि डॉलला म्हटलं चल आता तू करूया, आणि तिने की नाही बॅक कॅमेरा लावला, त्यामुळे तिचं डोकंच दिसत नाही आहे.
तिला म्हटलं मी तुला असे छोटे छोटे गोळे करून देते, पीठ मळून घेतलेलं आहे मी चांगलं, आणि तू बघ, तुला म्हटलं तुला पारी जमते का, अगदी थोडं छोटं घे आधी छोटा गोळा. आणि तिनं घेतलेला आहे छोटा गोळा आणि थोडंसं तेल लावून मग तिला थोडासा मोठा वाटत होता म्हणून मग परत चेंज करून दिला आणि छोटासा करायला बघ ट्राय तरी करावं मुलांनी, कारण की ट्राय केल्याशिवाय तर जमणार नाही. आणि ह्या गोष्टी तर खूप पुढं जाऊन शिकायच्या आहेत. आणि डॉलू माझी खूप लहान आहे, अवघी 13 वर्षाची पोरगी आहे माझी, त्याच्यामुळं तिला अजून शिकायचे खूप दिवस आहेत. पण हॉस्टेलवरून ती असं सणावारालाच येते, त्यामुळे तिला असं बघायला पण मिळते आणि करायला पण मिळते. माणूस की नाही करण्यापेक्षा बघून बऱ्यापैकी शिकतात. आमच्या घरात पण माझी जॉईंट फॅमिली होती, आम्ही सुरुवातीला लहान असताना की नाही बघू बघूनच शिकलो, नंतर आम्हाला सगळं येत यायचं. माणूस जेव्हा त्याला इंटरेस्ट घेतो ना स्वयंपाकामध्ये, त्याला स्वतःला इंटरेस्ट असला पाहिजे काहीतरी करण्याचा, तेव्हा ते नक्की शिकतं. होतोय की मोदक 11 झाले, बाद झाले, बरोबर आहे. हे ना असं जवळ घ्यायचं त्याला, बरोबर आहे. चला जवळ घे थोडं, चालतं वाटलं तरी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे.
फाटला.
पहिल्याच प्रयत्नात आपण यशस्वी होऊ असं नाही ना. असं असं करून वरचं काढून घे पीठ. हां काढ थोडंसं, मोठं करतो मोठं चांगलं आहे की पहिल्याच प्रयत्नात चांगला आहे. जरा असा धब्बो आहे, जरा धब्बो आहे तो, पण चांगला आहे. ठेव, त्यापेक्षा बारका कर मग धर. जरा असा मोठू मोठू झालाय तो लाडूचा, पण चांगला आलाय.
गुब्बू गुब्बू जास्त चांगला दिसतो. इतक्या पटपट कशी करतेस?
चांगली पारी असली ना मला येतात हे मोदक चांगले, पण की नाही पीठ चांगलं पाहिजे. बरोबर आहे. चिपकलं तर थोडंसं असं तेल लावायचं. कर त्याला वर, एवढं दाबायचं नाही त्याला.
तेल लागलं तोंडाला.
बरोबर.
हा छान आला डोलूचा, हा पण छान आला. हा डोलूचा, हा माझा.
माझाच होता.
हा पण डोलूचा बघा छान आला. दाखव डोलू. हे दोन माझे.
ह्याच्याहून चांगला हवाला आलाय.
चला गुगल फोटो घ्या. आम्ही दोघी मोदक करतच होतो, तेवढ्यात रसाळ वहिनी आल्या आणि बोंद्रे वहिनींच्या घरी आमच्या गणपती बाप्पासाठी ukdiche modak करायला त्या गेलेल्या. आणि जाता जाता आमच्याकडे आल्या तर आम्ही तेव्हा मोदकच करत होतो. मग त्या म्हणायला लागल्या की मी करते, छान करतात त्या पण, त्यांना पण त्या प्रॅक्टिस झाली आता करून. <laughs> आणि कसं असतंय मोदकाचं आपण जेव्हा करायला घेतो ना तर नक्की होतात ते. आणि हे जे आहेत ना मोदक, ह्या ज्या दिसतात ह्या बोंद्रे वहिनी आहेत. आणि माहितीच आहे तुम्हाला माझे, तुम्ही व्लॉग जर बघत असाल तर माझ्या मैत्रिणींची तुम्हाला सगळ्यांची ओळखच आहे आपल्या बिल्डिंगमधल्या. आणि त्यांनी हे मोदक करून आणले आणि दोघींनी मिळून मोदक केलेले आहेत हे, रसाळ वहिनी आणि बोंद्रे वहिनी.
हो, ह्याच्या पिठाचं खूप छान येतं.
बोंद्रे वहिनींच्या घरी रसाळ वहिनी आणि त्या दोघींनी मिळून केलेले हे मोदक. ते लोक ते त्यांचा पारंपरिक पदार्थ आहे ना तो. आता प्रॅक्टिस झाली नाही हो.
झालं का?
हां,
झालं तुमचं?
मोदक दाखव झालं तुमचे, बघ कसे सुबक केले, छान झाले बाई, मस्तच. आमचे पीठ बरोबर नाही, डब्बा पीठ आहे. मग आम्ही बघा करंजा केल्या, त्या वहिनींनी केल्या बघ केवढे नाजूक केल्या.
आमच्या इकडे हे कधी करतात माहिती का? आवनीच्या वेळेस शेतामध्ये जाताना.
होय होय, शेतात देवाला.
शेतातल्या देवाला नारळ फोडतात ना.
तर मंडळी, हा छोटूसा मोदक माझ्या डॉलूनं केला आहे, म्हणजे बरेच केले तिनं. हा केला आहे, त्याच्यानंतर हा केला आहे आणि ह्या आहेत करंजा रसाळ वहिनींनी मी केलेल्या. असा आहे आमचा नैवेद्य आजचा बाप्पाचा भोग. आणि हे पण मोदक झाकून ठेवलेत, ते पण आता झाकून ठेवायचे.
गणपती बाप्पा.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची देव जय मंगलमूर्ती होशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण निशिगंठ निळा, ऐसा भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. क्षमा असावी जाहले भजन, आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेजिना.
चलो, पाऊस पण आहे बारीक बारीक.
त्या स्वामींच्या याला
बॅनर आहे का? काय करतो?
तो घ्या आणि तो छोटा ठेवा. हां, छोटा एक होता बघ डॉलून बनवलेला.
निनाद. निनाद नाव आहे तुझं?
हा इथे आहे बघा. हा
मग समर्थ कोणाचं नाव आहे? समर्थ कोणाचं नाव आहे?
तो दिसत नाही का?
हां, राहू दे, पांढराच आहे ना.
निनाद कसं काय?
गौरी देवीला पण असं करा. त्याला हे मोद हे भरवायचं हो, करंजी.
ही.
त्याचं निनाद नाव आहे.
जय श्री गणेश. समर्थ.
अरे
निनाद आहे पोरा.
निनाद त्याचं नाव म्हणतो तो निनाद.
ए ganpati bappa morya.
निनाद नाव आहे तुझं?
तो निनाद नाव आहे ना?
हे गणेश, ganpati bappa morya.
हे बघ.
काय अरे हा, सगळं खाल्ले ना.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे रे.
यावर.
तू गौरी घे.
मोरया रे
रे बाप्पा मोरया रे मोरया. जय गौरी माता. नको घालू.
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya, ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया,
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya, मोरया, मोर मो.
ganpati बाप्पा. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya, मोरया, morya, मोरे मोरया रे.
ganpati bappa मंगल मूर्ती.
नमस्कार करते सोम.
अरे बाप्पा मोरया रे.
मोरया,
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya, मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
फुलं टाका. ganpati bappa morya, मोरया,
ganpati bappa मंगल मूर्ती. मोरया. ganpati bappa morya. मंगल मूर्ती. मोरया. ganpati bappa मंगल मूर्ती.
morya.
मोरया,
ganpati bappa
morya,
ganpati bappa
morya,
ganpati bappa morya.
morya,
मंगल मूर्ती.
मोरया.
ganpati bappa
मोरया. तसं तर गेल्या 2 वर्षापासून आम्ही घरीच विसर्जन करतो, पण ह्या वर्षी मुलं आहेत आणि त्यांना असं वाटलं की नाही आपण इकडे विसर्जन करायला जाऊया. मग मुलांना म्हटलं चला तुम्हाला आवड आहे तर चला. आणि दोघा सोहमनं आमच्या गणपती बाप्पा घेतलेत आणि माझ्या लेकीने घेतलेले आहेत गौरी. आणि इथं खूप सारे लोक आलेले आहेत आणि इकडं की नाही कृत्रिम तलाव केलेला गौरी पण बघा किती छान छान होत्या. अशा गौरी पण मला खूप आवडतात. आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे, त्यामुळे माझ्या ह्या तांब्यातल्याच गौरी असतात. आणि आता आम्ही इकडं आलेलो आहोत विसर्जनाला. फार लांब नाही आहे आमच्या घरापासून, जवळच आहे. इकडं बघू शकताय तुम्ही भरपूर लोक आलेले.
मंगल मूर्ती
मोरया. हळदी कुंकू लाव त्याला, हळदी कुंकू लाव. लावला बाप्पांना.
आपल्या पुढाकारामुळे
बोला. हा हो तुम्ही बोला.
आणि कुठल्याही प्रकारची वाहतूक गणेश विसर्जनाच्या वेळी गर्दी होऊ नये म्हणून सर्व भाविकांनी शिस्त पाळावी आणि आपत्कालीन परिस्थितीत कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा.
अरे
कृपया आपल्यासोबत आणलेल्या त्यांना विनंती आहे की आपण आपल्या गणेश मूर्तीचे विसर्जन करताना शांतता, भक्तिभाव आणि नियम पाळा. आपल्या पुढाकारामुळे हा सोहळा यशस्वी, सुरक्षित आणि आनंदी होणार आहे. पुन्हा एकदा माजी नगरसेवक श्री उमेश साहेबराव गुंजाळ यांच्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे ग्रीन सिटी येथील कृत्रिम तलावावर आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. विसर्जन सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि सुव्यवस्थित होण्यास नियमांचे पालन करावे. विसर्जनासाठी आलेल्या
गणपतीची पण फुलं घ्या काढून, सगळं काढून घ्या.
कृष्ण हरे कृष्ण ganpati bappa morya. मंगल
मी घालतो. अहो द्या गजरा मला देवाच.
हार्दिक स्वागत. भक्तांना विनंती आहे की आपण आपल्या गणेश मूर्तीचे विसर्जन
मोरया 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 मोरया.
पूरक आणि सुव्यवस्थित होण्यासाठी कृपया नियमांचे संयुक्त विद्यमाने
मोरया.
अधिकारी श्री स्वप्नील यांच्या पुढाकाराने आयोजित सिटी येथील कृत्रिम तलावावर आलेल्या गणेश भक्तांचे
लवकर या. मोरया. लवकर या. गणपती बाप्पा.
तर मंडळी, हा व्हिडिओ आता मी इथंच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट पण करा. भेटूया नवीन नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.
Ganesh विसर्जनाच्या वेळी गर्दी होऊ नये म्हणून सर्व भाविकांनी शिस्त पाळावी.